लग्नाची बेडी या मालिकेच्या अठरा डिसेंबरच्या भागामध्ये राघव सगळ्यांना सावध राहायची सूचना देत असतो, कारण कट्टा गँगच्या मीटिंगसाठीच तो चाललेला असतो आणि घराकडे नीट लक्ष द्या असं सांगून राघव बाहेर पडत असतो. रुक्मिणी सांगत असते, हो जी लोक घरात आहेत त्यांनी नीट लक्ष द्या. यावरती ऋतुजा म्हणते, रेश्मा तू नीट लक्ष देशील ना? रेश्मा म्हणते हो. मग राघव आता कट्टा गँगसाठी त्याची जी मीटिंग असते त्या मीटिंगसाठी निघालेला असतो. इकडे सिंधू, सावी आणि विनू या दोघांचाही आता अभ्यास घेत असते, दोघांनाही सांभाळत असते. तोपर्यंत राघव आता विनूला आणि सावीला बाय करून तिकडून बाहेर पडतो. तेवढ्यात त्याच्या लक्षात येतं की आपली महत्त्वाची फाईल ही आतच राहिलेली आहे. मग राघव पुन्हा आतमध्ये ती फाईल आणण्यासाठी निघतो. तोपर्यंत रुक्मिणी, ऋतुजा आणि मधू या तिघीजणी देवळामध्ये पूजेसाठी जायला निघतात. निघताना रेश्माला बऱ्याचशा सूचना देतात की घर नीट सांभाळ आणि राजश्रीला सुद्धा सांगत तिघीजणी निघतात. इकडे आता सिंधू दोन्ही मुलांचा अभ्यास घेत असते. तिघीजणी बाहेर पडतात. तेवढ्यात राघव रूममध्ये येतो, त्याची फाईल घेण्यासाठी स्टोर रूमच्या दिशेने जात असतो. तेवढ्यात सिंधू आता तिच्या रूमकडे जात असताना दोघांची टक्कर होते. राघव तिला सावरतो आणि सिंधूला पडण्यापासून वाचवतो. दोघंजण एकमेकांकडे पाहतच बसतात. जुन्या आठवणी जाग्या होत असतात. अखेर मग सिंधू सावरते आणि तिकडून तिच्या रूममध्ये येते. सिंधू रूममध्ये येते तोपर्यंत राघव आता स्टोर रूममध्ये ती फाईल शोधण्यासाठी निघतो. इकडे आता अन्वी आणि दोन्ही मुलं छानपैकी असतात. त्यावेळेला अन्वी म्हणते, एक काम करूया का आपण, मस्तपैकी आता म्युझिक लावून डान्स करूया. तोपर्यंत रेश्मा सांगत असते, काकू मला चहा द्याल का? राजश्री म्हणते, मी ना आधी प्रसाद करते आणि मग तुला चहा देते. रेश्माचं लक्ष मोबाईलमध्येच असतं. तितक्यात राघव स्टोर रूममध्ये येतो, ती फाईल शोधायला लागतो. इकडे सिंधू तिच्या रूममध्ये येते आणि पाहते तर काय, एक जुनी बॅग असते. तर ती विचार करते ही कुणाची बॅग आहे माहीत नाही आहे, ही मी स्टोर रूममध्ये नेऊन ठेवते. म्हणून सिंधू पण स्टोर रूममध्ये जाते. ती बॅग ठेवण्यासाठी सिंधू स्टोर रूममध्ये, फाईल शोधण्यासाठी राघव स्टोर रूममध्ये, दोघं एका स्टोर रूममध्ये असताना फाईलच्या कबर्डवरती असलेला तेलाचा भरलेला डबा राघवच्या पायावरती पडतो आणि राघव कळवळतो, ओरडतो. मग सिंधू हे पाहते, धावत जाते, काय झालं राघव, अहो बघायचं ना, असं म्हणत ती राघवला एका चेअरवरती बसवते. त्याच्या पायाला कितपत लागले हे सगळं पाहत असते आणि म्हणते असं कसं घडलं? राघव म्हणतो, मी माझी फाईल घेण्यासाठी इकडे स्टोर रूममध्ये आलेलो, वरती भरलेला डबा होता, माझ्या लक्षातच आलं नाही आणि तो डबा खाली पडला, पायाला लागलं. मग आता सिंधू राघवच्या पायाला कितपत लागलंय, काय लागलंय हे सगळं पाहत असते. राघव आणि सिंधू एकमेकांच्या सोबत असतात. तोपर्यंत इकडे अन्वी सांगते, आपण म्युझिक लावून छानपैकी डान्स करूया. मग अन्वी खूप लाऊड म्युझिक लावते आणि तिन्ही मुलं डान्स करायला लागतात. या लाऊड म्युझिकमुळे आता खूप मोठा गोंधळ होणार असतो. तोपर्यंत सगळेजण डान्स करत असताना राजश्री मध्येच येते आणि म्हणते, अन्वी मला ना स्टोर रूममधून साखर आणून देशील का?
प्रसादाची साखर संपलेली आहे असं म्हटल्यावरती अन्वी स्टोअर रूममध्ये जाते. तिच्या कानामध्ये हेडफोन असतात, तिला म्युझिकचा आवाज येत असतो, त्यामुळे सिंधू राघव तिकडे बसलेत हे तिला दिसत नाही. ती स्टोअर रूममधून साखर घेऊन तिकडून येते आणि स्टोअर रूमच्या दाराला कडी घालून टाकते. दाराला कडी घातल्यामुळे दोघं आत अडकतात. ती साखर आणून देते आणि आता राजश्री साखर घेऊन प्रसाद करायला लागते. तोपर्यंत दारावरती सेल्समन म्हणून कट्टा गँगची माणसं येतात. रेश्माला साबण विकायला आलोय असं सांगतात. दार उघडा, आम्हाला ना साबण विकायचे आहेत, सकाळपासून काही बोहनी झाली नाहीये, प्लीज प्लीज आमच्याकडून साबण घ्या असं म्हणत रेश्माला गळ घालतात. इकडे सिंधू राघवची काळजी घेत असते, त्याच्या पायाला कितपत लागले पाहत असते, फुंकर घालण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते मला असं वाटते की बाहेरून काहीतरी औषध आणून आपण पायाला लावूया असं म्हणत ती पायाला मसाज करत असते. राघव म्हणतो हो, भरलेला डबा अचानकपणे पडल्यामुळे हे झाले, रिकामा डबा असता तर कदाचित इतका त्रास झाला नसता. सिंधू आता दार उघडण्यासाठी स्टोअर रूमच्या दिशेने पुढे येते आणि पाहते तर काय, दाराला कडी असते. आणि मग सिंधू सांगते बाहेरून कुणीतरी चुकून बहुतेक कडी घातलेली दिसते, मलाच कळत नाहीये आता काय करायचं. राघव म्हणतो बहुतेक मुलं खेळतायत ना त्यांनीच ही कडी घातली असेल, म्हणजे त्यांचं लक्ष नसेल, खेळता खेळता त्यांनी बाहेरून दार लॉक करून घेतलं असेल. इकडे आता राजश्री दाराजवळ येते आणि आम्हाला कोणताही साबण वगैरे नको आहे, आम्ही कालच सगळं सामान भरले, प्लीज तुम्ही या. त्यावरती आता मात्र कट्टा गँगचा मुलगा बोलतो ठीक आहे, म्हणजे तुम्हाला सामान नको, पण तुम्ही एक काम कराल का, प्लीज मला पाणी द्याल का असं म्हणत तो पाण्यासाठी रुक्मिणीला गळ घालतो आणि आत येण्यासाठी तो आता प्रयत्न करत असतो. रुक्मिणी म्हणते ठीक आहे पाणी देते, तुम्ही थांबा बरं इथे असं म्हणत रुक्मिणी पाणी आणण्यासाठी आत जाते. आणि इकडे रेश्मा सांगत असते अन्वी अन्वी म्युझिक कमी कर, अन्वी म्युझिक कमी कर, मला काही ऐकू येत नाही. पण अन्वीला काही ऐकू येत नसतं. हीच वेळ साधून कट्टा गँगचा तो माणूस आता आपल्या माणसांना इशारा करतो की चला चला हीच ती वेळ आहे. आणि ती वेळ साधत ते सगळेजण एकदाच हल्ला बोल करत आतमध्ये येतात सुद्धा. आतमध्ये येतात आणि चुपचाप हात वरती करा चला असं म्हणत आता सगळ्यांना घाबरवत बंदुका रोखतात. राजश्री हादरते, सगळेजण दार लावून घेतात आणि आता हल्लाबोल करतात. काय करावं कुणाला काही सुचत नसतं. राजश्रीच्या हातामधून पाण्याचा ग्लास खाली पडतो, फुटतो, पण इतका म्युझिकचा आवाज असतो की राघव आणि सिंधूला बाहेर काय चाललंय हे काहीच कळत नसतं. दोघं आतमध्ये अडकलेले असतात. बंदूक रोखून ते सांगतात चला पटापट तुमच्याकडे जे दागिने सामान पैसे वगैरे आहे ते सगळं सगळं बाहेर काढा. अन्वी विचार करते आता काय करू बरं. तितक्या सावीला युक्ती सुचते आणि सावी विचार करते घाबरून चालणार नाही सावी, तुला या क्षणाला तुला काहीतरी करायचं पाहिजे, तू पोलीस ऑफिसर बनायचं आहे ना तुला, मग असं घाबरी गुबरी होऊन तुला चालेल तरी कसं. तुला आता आईला शोधून तिला सगळं सत्य सांगायला पाहिजे की इथे काय घडतंय ते, त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला बाहेर जायला पाहिजे हे अन्वी अचूक ओळखते आणि ती आईला शोधण्यासाठी जाते. पण कट्टाकांच्या लोकांच्या नजरेमध्ये ते येतं की ती छोटी मुलगी होती, ती गेली कुठे? राजश्री सांगत असते, हे बघा तुम्हाला जे काही हवंय ना ते सगळं सगळं घ्या, पण पण मुलांना काहीही करू नका, कुणाच्याही जीवाला काही करू नका, तुम्हाला जे हवं ते सांगा, मी आणून देते. रेश्मा म्हणते हो हो आम्हाला मारू नका, खरंच आम्हाला मारू नका असं म्हणत रेश्मा आता सगळ्यांना विनंती करत असते. पण तोपर्यंत कट्टा गँगची माणसं इकडे तिकडे सावीला शोधत असतात, सावी कुठे गेली म्हणून. आता इकडे राजश्रीला पण टेन्शन आलेलं असतं. सावीला शोधण्यासाठी सगळेच इकडे तिकडे पाहत असतात. विनू घाबरतो. त्यावेळेला कट्टा गँगचा माणूस म्हणतो ती मुलगी कुठे गेली बघ, आणि सावीचा आई आई असा बोलण्याचा आवाज त्यांना येतो आणि तो माणूस म्हणतो बघ ही मुलगी कोणाला तरी आवाज देते असं म्हणत सगळेजण आता कोणीतरी रूममध्ये आहे का हे पाहण्यासाठी इकडे तिकडे येतात. सावी रूममध्ये येते पण सिंधू रूममध्ये नाही समजल्यावरती सावी विचार करते आई गेली कुठे. तोपर्यंत ती माणसं पण सिंधूच्या रूममध्ये येतात आणि कुठे आहे ती आई आई म्हणते, ती आई कुठे आहे, पण आई कुठेच नसते. सिंधूला हा आवाज ऐकू येतो की सावी आपल्याला आई आई म्हणून आवाज देत आहे. सिंधू म्हणते राघव काहीतरी गडबड आहे, म्हणजे ना मला आवाज येत आहे, सावी मला आवाज देत आहे, बाहेर ना काहीतरी गडबड आहे, आपल्याला वाटते म्युझिकमुळे नाही तर बाकी काहीतरी चुकतंय म्हणून ना आपल्यासाठी आता सावी ओरडत आहे. राघव म्हणतो एक मिनिट, आणि राघव परिस्थितीचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता सावीला पकडून ते चोर आणतात आणि सगळ्यांना एका सोफ्यावरती बसवून ठेवतात आणि कुणीही हलायचं नाही असं म्हणत एक आता माणूस तिथे बंदूक घेऊन उभा असतो. राघव सांगतो आपल्या इथे कट्टा गँगचा आता हमला झालेला आहे, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. सिंधू म्हणते मला बाहेर जायला पाहिजे, मला सावीला वाचवायला पाहिजे. तोपर्यंत इकडे सगळे गुंड सिंधूला शोधत असतात आणि पण सिंधू कुठेच दिसत नाही. सिंधू दार उघडून बाहेर जात असते, आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करत असते. राघव तिचं तोंड बंद करतो आणि म्हणतो जर का आपल्याला या सगळ्यांना या प्रकरणातून बाहेर काढायचं असेल तर आपल्याला हे मात्र करायलाच लागेल, तू शांत राहा, मी तुला सांगतो तेवढं कर असं म्हणत राघव आता सिंधूला शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि तोपर्यंत आता काहीतरी युक्ती करूया असं म्हणतो. सिंधू म्हणते पण बाहेर सगळ्यांच्या जीवाला धोका आहे. राघव म्हणतो आपण इथे राहूनच त्या सगळ्यांना वाचवू शकतो, आपण बाहेर गेलो तर आपण पण त्यांच्या तावडीत अडकू, ही गोष्ट तू लक्षात घे सिंधू. आणि तो सिंधूला शांत करतो. मग सिंधू शांत होते, पण तोपर्यंत कट्टा गँगची माणसं काही गप्प बसायला तयारच नसतात. ते सगळ्यांना एका ठिकाणी बसवून ठेवतात आणि घरामध्ये तिजोरी कुठे आहे हे शोधत बसतात. कोणतं काही सामान मिळते का, महत्त्वाची काही वस्तू मिळते का, हे सगळं शोधत असताना ते राजश्रीकडे येतात आणि राजश्रीला म्हणतात बोल घराच्या तिजोरीच्या चाव्या कुठे आहेत. यावरती राजश्री म्हणते नाही चाव्या आमच्याकडे नाही आहेत, कारण चाव्या हे नेहमी रुक्मिणीकडे असतात. त्यामुळे राजश्री म्हणते चाव्या आमच्याकडे नाही आहेत. त्यावरती कट्टा गँगच्या माणसांना विश्वासच बसत नाही, ते चिडतात आणि म्हणतात खोटं बोलतेस तू, असं कसं शक्य आहे चाव्या नाही आहेत म्हणून, चाव्या तुमच्याचकडे असणार आहेत, लवकरात लवकर चाव्या द्या नाहीतर असं म्हणत रुक्मिणीवरती हल्ला बोल करतात. रुक्मिणीवरती हल्ला केल्यावरती सावी खूप चिडते आणि त्या माणसाला धक्का देते आणि बाजूला करते. तो माणूस म्हणतो एवढीशी ही चिमुरडी मला धक्का देणार.
सावीने दिलेला धक्का त्याला सहन होत नाही. तो चिडतो, रागाने सावीकडे बघतो आणि सावीवरती हमला करायला येतो. राजश्री म्हणते, तिला काही करू नका सावी, तू बस बरं. पण सावी नजर रोखून त्याच्याकडे पाहत असते आणि त्याला चांगलाच टशन देत असते. तो माणूस आता सावीवरती चिडतो. तोपर्यंत इकडे आता राघव आणि सिंधू लपून छपून बाहेर येण्याचा प्रयत्न करत असताना कट्टा गँगचा दुसरा माणूस त्यांच्यावरती बंदूक रोखून धरतो आणि म्हणतो, इथे लपला होतास का? मला वाटलंच होतं, मला वाटलंच होतं की तू इथे लपून बसला असशील. चल, जास्त शहाणपणा करायचा प्रयत्न करू नकोस. जे काही घरामधल्या तिजोरीमध्ये सामान आहे ते सगळं सामान मला आत्ताच्या आत्ता काढून दे. तितक्यात मागून सिंधू येते. मग सिंधूवरती पण तो माणूस बंदूक रोखतो. त्यावेळेला राघव चिडतो आणि त्याला एक फाईट देतो. फाईट दिल्यावरती दोघांच्यामध्ये चकमक होते. इकडे सावीने फाईट दिलेली असते, तिकडे सिंधू झगडत असते. या झटापटीमध्ये राघव त्या माणसाची बंदूक आता एका बाजूला करतो आणि त्याला पाडण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच गडबडीमध्ये तो चिडलेला माणूस आता मात्र चाकू घेतो आणि राघववरती हल्ला करतो. राघववरती हल्ला केला असता राघवच्या पायाला तो चाकू रुततो आणि आता सिंधू एकदाच ओरडते, राघव! आणि राघवचा आता पायातून रक्त यायला लागलेलं असतं. राघवच्या पायाला लागलेलं असतं. आता सिंधू आणि सावी याच दोघी लढत करत या रत्नपारख्यांना वाचवत त्यांचे डोळे उघडणार असतात.